शेवगाव बस स्थानक परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू असून प्रवाशांचे मोबाईल व मौल्यवान वस्तू चोरीचे प्रकार वाढले आहेत.
हो गई है उसका
एकतीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता
बस स्टैंड.
काढून घ्या ताबडतोब बाहेर.
बसस्थानक परिसरात झालेल्या एका घटनेनं Police प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले.
बस स्थानकाच्या आवारातील सफेद कलरची फोर व्हीलर ताबडतोब बाहेर काढून घ्या.
शेवगाव तालुक्यातील चडे चातगाव येथील दहावीच्या कार्यक्रमाला आलेल्या व्यक्तीचा मोबाईल दोन चोरट्यांनी झोपेतून चोरून नेला.
वाहतुकी.
व्यक्तीला जाग आल्यावर त्यानं आरडाओरडा केला असता आरोपी तिथून पसार झाला. त्यानंतर पीडितानं एकशे बारा नंबरवर कॉल केला, मात्र अर्धा तास उलटल्यानंतरही कोणतेही Police घटनास्थळी आले नाहीत. अखेर तो थेट शेवगाव Police ठाण्यात फिर्याद घेण्यात आली. तिथंही त्याची ठाण्यात तासन तास बसून राहिलेला व्यक्ती पुण्याचा असल्यानं शेवटी कंटाळून परत गेला. दरम्यान बस स्थानक परिसरात Police कर्मचाऱ्यांना बसण्याची सोय असूनही तिथं कुणीही गस्त घालत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून आरोपी ओळखण्यास सोपं झालाय. त्यामुळे आरोपींना अटक होणार का? बसस्थानक परिसरात Police तैनात करणार का? तसेच काल रात्री ड्युटीवर असलेल्या ठाणे अंमलदारांवर कारवाई होणार का? याकडे नागरिकांचं लक्ष लागलं आहे. शेवगाव Police ठाण्याचा हा पहिलाच प्रकार नसून यापूर्वीही फिर्याद नोंदवण्यात टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांविरुद्ध कारवाईची मागणी नागरिकांनी केली होती. या प्रकरणात जबाबदार अधिकाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई होणार का, याचीही उत्सुकता आहे. India news R seven, Alauddin Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.